थंडीचे दिवस सुरू झाले आहेत आणि थंडीच्या दिवसामध्येच बाजारामध्ये आपल्याला भरपूर असा भाजीपाला पाहायला मिळतो आणि याच थंडीच्या दिवसामध्ये म्हणाल तर हिरवीगार अशी कांद्याची पात देखील बाजारामध्ये सहज उपलब्ध होते. तर भरपूर अशी पौष्टिक अशी हिरवीगार अशी कांद्याची पात आज आपण बनवणार आहोत. तर यासाठी मी कांद्याची पात अगदी चिरून घेतली आहे बघा. आता यानंतर ही कांद्याची पात आपण 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. यावरती फवारणी केलेली असती, त्यामुळे याच्यामध्ये ना आपण बारीक मिठाचा वापर करून 2 वेळा स्वच्छ पाण्याने ही पात धुवून घेणार आहोत आणि त्यानंतरच तिसऱ्या पाण्याने धुवून घेतल्यानंतर आपण ही वापरात आणणार आहोत, म्हणजेच भाजीसाठी घेणार आहोत. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट, फवारणी केली ह्यामुळे याच्यामध्ये मीठ टाकूनच कांद्याची पात धुवून घ्यायची आहे. आता यानंतर बघा 2 वेळा स्वच्छ अशी पाण्याने ही कांद्याची पात मी इथे धुवून घेतलेली आहे, एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता यानंतर कांद्याच्या पातीमध्ये टाकण्यासाठी तर 1 तासापूर्वी मुगाची डाळ मी पाण्यामध्ये भिजवायला ठेवली होती. पातीमध्ये डाळ खूपच छान लागते, तुम्ही याच्याऐवजी कोणतीही डाळ घेऊ शकता. मिक्सरच्या भांड्यामध्ये ना 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतल्या, लसूण घेतलाय. आता आहे ना काय करूया की मिक्सरला मिरची लसूण बारीक करून घेऊया. त्यानंतर ह्याच्यामध्ये बघा आता मी घेतलेला आहे शेंगदाणे. शेंगदाणे टाकून ओबडधोबड मिक्सरला बारीक करून घ्यायचे. आता पात आपण शिजवायला टाकूया. यासाठी ना कढईमध्ये मी 2 चमचे तेल टाकलं. तेल छान असं तापलं की ह्याच्यामध्ये आपण टाकूया जिरं मोहरी. जिरं मोहरी छान असं फुलल्यानंतर ह्याच्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली आपण जी कांद्याची पात आहे ती आता आपण इथे टाकायची आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट, कांद्याची पात हिरवीगार होण्यासाठी ना गॅस मोठ्या आचेवरती सुरुवातीला ठेवायचा आणि त्यानंतर कांद्याची पात आता संपूर्ण याच्यामध्ये टाकून घ्यायची. 1 मिनिटानंतर आहे ना उलथण्याच्या साहाय्याने कांद्याची पात आपण अशी उलथून घ्यायची आहे आणि गॅस अगदी मध्यम आचेवरती करायचा. यामुळे काय होतं की कांद्याच्या पातीला रंग अगदी एकसारखा येतो. आणि यानंतर बघा आता ह्याच्यामध्ये जी भिजवून घेतलेली मुगाची डाळ आहे ना ती आता ह्याच्यामध्ये मी इथं टाकून घेणार आहे. त्यानंतर याच्यामध्ये ना चवीनुसार मीठ टाकून घेऊया. बारीक मीठ मी इथं वापरात घेतलेलं आहे. मिक्सरमध्ये हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाणे अगदी ओबडधोबड मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत, ते देखील मी याच्यामध्ये आता टाकून घेणार आहे. सर्व साहित्य एकाच वेळेस टाकायचं, जेणेकरून सर्व साहित्य एकसारखं याच्यामध्ये मिक्स होतं. आता काय करायचं की चमच्याच्या मदतीने ना हे सर्व एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे बघा या पद्धतीने. शेंगदाणे, डाळ जे सर्व काही आहेत ना ते सर्व परतून घेतलं. आता गॅस अगदी मध्यम आचेवरतीच ठेवायचा आणि अगदी 4 ते 5 मिनिटं ही पात जोपर्यंत ह्याच्यामध्ये पाणी, तुम्हाला माहितीच असेल कांद्याच्या पातीला पाणी सुटते, याच्यामध्ये पाणी शिजण्यासाठी टाकण्यासाठी काही आवश्यकता नाही. तरी आता बघू शकता अगदी 4 ते 5 मिनिटांमध्येच आपली ही कांद्याची पात शिजून इथे तयार झालेली आहे. हिरवीगार अशी ही नगरी पद्धतीने बनवली जाणारी कांद्याच्या पातीची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका.